नमस्कार, मी नागनाथ देवीदास क्षीरसागर, राहणार सिद्धार्थनगर मोहोळ. अ, पूर्वीपासून म्हणजे माझ्या वडिलांपासून भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही करत होतो. आज अ, नगर परिषदेच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या मुलाखती झाल्या. त्या मुलाखतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रभारी राम सातपुते, निवडणूक प्रभारी, त्यांनी शब्द दिला होता की जुनं भाजप आणि नवीन भाजप हे या निवडणुकीमध्ये मिळून काम करेल. पण वस्तुस्थिती अशी न होता आपण अ, भाजपची यादी जर बघितली तर आपल्या लक्षात येईल, जुन्या भाजपला फक्त वीस नगरसेवकामध्ये फक्त एकाच नगरसेवकाला संधी दिली, म्हणजे जुन्या भाजपमध्ये म्हणजे एकोणीस हे नवीन उमेदवार देण्यात आले. म्हणजे अशा प्रकारे जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यावर हा एक प्रकारचा अन्यायच आहे आणि ह्याचाच उठाव म्हणून, बंडखोरी म्हणून भाजपची या ठिकाणी शुभांगी क्षीरसागर माझ्या पत्नी यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला होता. पण आम्ही गावातलं वातावरण बघून पाहता आम्हाला वाटलं की बाबा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जो पॅनल उभा आहे, अ, रमेशजी बारसकर आहेत, पद्माकर आप्पा देशमुख आहेत, चरणराज चौरे आहेत, त्यानंतर आमदार राजाभाऊ खरे आहेत, त्याचबरोबर उमेशजी पाटील आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा आहे तो पॅनल शंभर टक्के येण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहे आणि नगराध्यक्षाचा उमेदवार अशा एक युवक, तरुण आणि सुशिक्षित अशा उमेदवार दिले आहेत, म्हणून आम्ही हा निर्णय या ठिकाणी पाठिंबा घेण्याचा दिलेला आहे.
नमस्कार, मी शुभांगी नागनाथ क्षीरसागर, माजी जिल्हा परिषद सदस्य. आम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना अनेक कामे केली, पण अ, आता सध्या मी भारतीय जनता पार्टीचे स- जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे, पण त्यांनी आम्हाला नाकारलेलं आहे. अ, मोहोळ नगर परिषद हे नगराध्यक्षपद खऱ्या एस सीला न देता त्यांनी दुसऱ्याला दिल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि अ, सिद्धी वस्त्रे यांना पाठिंबा देत आहोत.
चेअरमन, काय सांगाल? भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते आज यांनी पाठिंबा दिला.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदचे माजी सदस्य शुभांगीताई क्षीरसागर व सर्वांचे मनमिळाव असणारे व जिल्हा परिषद सदस्य असताना मोहोळ शहरामध्ये त्यांच्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेले आमचे सहकारी मित्र नागनाथजी क्षीरसागर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने व शिवसेना धनुष्यबाण यांना वाढता पाठिंबा या मोहोळ शहरामध्ये मिळत आहे. परवाच प्रभाग क्रमांक पाच मधले सोमेश बनसोडे यांनी पाठिंबा दिला व प्रवेश केला. आज शुभांगीताई क्षीरसागर व नागनाथजी क्षीरसागर यांनी देखील आज प्रवेश केला व पाठिंबा दिला. मोहोळ शहरातल्या प्रत्येक प्रभागामध्ये हा वाढता पाठिंबा कशामुळे मिळत आहे की मशाल हे तीन नंबरला फेकली गेलेली आहे. मशालीला काही वार्डामध्ये उमेदवार मिळालेले नाही, काही वार्डामध्ये त्यांना गेटकेन आणून या ठिकाणी उभा करावं लागलेले आहे. त्यामुळं मशाल स्पर्धेतून बाहेर गेलेली आहे. ही लढाई आहे भाजप व शिवसेना धनुष्यबाण या दोघांमध्ये खऱ्या अर्थाने ही लढत होत आहे. आणि भाजप म्हणजे हे भाजप नाही, अनगर अनगरकरांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं ही शिवसेनेची धनुष्यबाणाची लढाई होत आहे. मी त्यांचा पक्ष प्रवेश झाल्यानंतरच सांगितलं होतं की लहानपणी आम्ही गोट्या खेळत होतो. गोट्या खेळत असताना कोणतर मोठं पोरगं यायचं आणि ढीम खेळत असताना ती झिरोपे घालायचं आणि सगळ्याच गोट्या घ्यायच्या उचलून. तशा पद्धतीनं माजी आमदार राजनजी पाटील यांचा भाजप प्रवेश झाल्यानंतर मी त्यावेळेला म्हणलं होतं, हा सर्वच पक्ष झिरोपे करून हातामध्ये घेणार आणि जसा पक्ष मी चालवील तसा पक्ष चालला पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका पुढे भविष्यात होणार आहे असं मी त्यावेळेला सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं आमचे मित्र नागनाथ क्षीरसागर यांनी सांगितलं, नागेश यांनी, की एकोणीस सदस्य दिलेले आहेत, एकोणीस नाही तर वीस सदस्य त्यांच्या म्हणण्यानं दिलेले आहे. जो एक सदस्य दिलेला आहे तो त्यांच्या पशी आधीच मॅनेज झालेला होता वार्ड क्रमांक एक मधला. त्यामुळं वीसच्या वीस सदस्य हे अनगरकराचे लोकनेते परिवाराचे दिलेले आहे, भाजप परिवाराचे दिलेले नाहीत. आज त्यांना या ठिकाणी या भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजप पक्ष वाढवण्यासाठी प्रवेश केलाय का? भाजपच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी प्रवेश केलाय का? मुळीच नाही. त्यांचा या ठिकाणी दबदबा या ठिकाणी या पक्षामध्ये झाला पाहिजे. राष्ट्रवादीतून त्यांचे विरोधक असणारे उमेश पाटील यांना जिल्हा अध्यक्ष केल्यामुळं ते नैराश्यातून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे ते भाजपवासी कधीच होणार नाहीत. पण ते भाजपचा झेंडा घेऊन या ठिकाणी या ज्यांनी ही मूळ भाजप वाढवली, महेश सोनी सारखा कार्यकर्ता ज्याने भाजप वाढी वाढवली त्यांना अपक्ष फॉर्म भरावा लागला. अविनाश पांढरे यांनी भाजपसाठी कष्टाखाली त्यांना अपक्ष फॉर्म भरावा लागला. नागेश क्षीरसागर यांनी त्यांच्या वडिलापासून या ठिकाणी भाजप या ठिकाणी वाढवली, त्यांना अपक्ष फॉर्म भरावा लागला.
माझा सहकारी मित्र मनोज ठोंबरे याला देखील भाजप वाढवण्यासाठी एवढी मोठी शक्ती खर्च केलेली असताना त्यांना अपक्ष फॉर्म भरावा लागला. असे अनेक नावं आपल्याला या ठिकाणी सांगता येतील की भाजपवाल्यालाच या ठिकाणी भाजपमध्ये येऊन घरातून उंट या झोपडीत शिरला आणि झोपडीत घेऊन चालला. त्यामुळं मोहोळ शहरातला जो भाजपचा जे कार्यकर्ता आहे, ज्यांनी भाजप वाढवली, वाढवताना संघर्ष केला, मार खाल्ला, आर्थिक नुकसान सहन केलं, केसेस झाल्या, तरी देखील भाजपचं त्यांनी त्या ठिकाणी कार्य सोडलं नाही. पण आज माजी आमदार या ठिकाणी या भाजपमध्ये आल्यामुळं त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत आहे अशा प्रकारची त्यांची भावना या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं आज या ठिकाणी शिवसेना धनुष्यबाणाकडे सगळ्या खऱ्या अर्थानं सगळ्यांचं आकर्षण आहे. आज यांचा प्रवेश झाला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. भविष्याच्या काळामध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आमचे सहकारी मित्र म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा मला आवर्जून सांगायचं आहे, तमाम ज्यांनी ज्यांनी भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न केला अशा सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करतो की तुम्हाला तुमची शक्ती दाखवायचं असेल, तुम्हाला तुमचं उपद्रव्य मूल दाखवायचं असेल तर अनगरकरांचा पराजय करण्यासाठी आपण धनुष्यबाणाशी आपली ताकद धनुष्यबाणाच्या पाठीशी उभा केली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. नाहीतर अनगरकर परत आहे तेवढं बी सगळं वरबाडून या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते अनगरला नेतील आणि त्यांचा गुलाम करण्याचं काम या ठिकाणी करतील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपा काय सांगाल, भाजपचे कार्यकर्ते आज शिवसेनेत पाठिंबा दिलाय, काय सांगाल?
आज या ठिकाणी नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये भाजप हा पक्ष अजगराने गिळला आहे. त्याच्यातनं काय काय बाहेर पडेल ते नंतर समजेलच आपल्याला. पण भाजप या ठिकाणी एवढ्या तळागाळातून आलेला पक्ष, भाजपला एकेकाळी हेच राजन पाटील काट्या कुऱ्हाडी घेऊन या गुलाब फुल तोडा तोडण्याचं काम, कमळाचं फुल तोडण्याचं काम या राजन पाटील यांनी केलेलं आहे. अशा राजन पाटलांनी हा पक्ष गिळण्याचं काम केलं. हे राजन पाटील नसून लोकनेते परिवार हा पक्ष होईल. यांच्या मागचा एक उद्देश काय आहे की उमेश पाटलांनी त्यांना राष्ट्रवादीतून हाकलून दिलं, त्यांच्या राहत्या घरातून त्यांना हाकलून दिलं, म्हणून भाजपच्या आश्रयाला आलेत. भाजपचं घर ही मात्र मोडल्याशिवाय राहणार नाही ती. या ठिकाणी अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे, आपल्याला दिसतंय. आणि मोहोळवासियांना एक शल्य आहे, मोहोळवासियांना अनगरकराचं मुळीच काही धोरण आवडत नाही. त्यांच्या आतापर्यंत दडपशाही, हुकुमशाही, मर्डरशाही अनेक कारस्थान ह्या मोहोळसाठी केलेले आहेत. आणि दुसरी बाब झाली सांगायची झाली तर मोहोळ तालुक्यातल्या त्यांना सध्या गुराचा जनावरांचा बाजार सुद्धा पुरला नाही.
मोहोळचं अप्पर तहसील त्याला पुरलं नाही, मोहोळचं सहाय्यक निबंधक ऑफिस सुद्धा इथनं त्यांनी नेलं, मोहोळचं आरोग्य खात्याचं आरोग्य खातं सुद्धा तिकडे उचलून नेलं. अनेक हे उचलेगिरी आहेत. या उचल्यांना मोहोळची जनता कधीही थारा देणार नाही. मोहोळची जनता सुज्ञ आणि स्वाभिमानी आहे. ते स्वतःच्या ताकदीनं जगलेत आतापर्यंत. मोहोळ शहराला आतापर्यंत कधीही राजकीय अभय मिळालेलं नाही, राजकीय कुठलीही ताकद मिळाली नाही, कुठलीही स्कीम मिळाली नाही. गेले दहा नऊ दहा वर्ष झालं डीपी प्लॅन सदा मोहोळचा मंजूर करू दिला नव्हता. आज आपले आमदार माननीय राजाभाऊ खरे यांनी तो डीपी प्लॅन मंजूर केला आणि तीन हजार कोटीची घोषणा या ठिकाणी काल एकनाथ शिंदे साहेबांची जाहीर सभा झाली. त्या सभेत एकनाथ शिंदेने स्वतः खुद्द या डीपी प्लॅन बद्दल सांगितलं. अनेक योजना आपण या ठिकाणी आणणार आहे आणि मोहोळ शहराचा विकास काय असतो ते आम्ही चेअरमन रमेश बारसकर, आमचे नागनाथ क्षीरसागर, आमदार राजाभाऊ खरे, उमेश पाटील, चरणराज चौरे, स्वतः अप्पा देशमुख असे अनेक कार्यकर्ते या एक माहोल तयार झालेला आहे विकास कामासाठी. म्हणून या ठिकाणी नागेश सारखे मेजर आमचे खास जुने सहकारी आहेत, आम्ही मिळून काम केलेलं आहे, पण त्यांची सुद्धा या भाजपमध्ये एवढी मोठी मुस्कटबांधी झालेली आहे. म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला, अतिशय चांगला निर्णय घेतलाय, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. या ठिकाणी मी माझा विचार.